अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. कारण आजच्या व्हिडिओमध्ये एक खूप महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. कारण आज बघा, आपल्याला कसं असतं ना, आपल्याला काही जरी वाटलं, आपल्याला काही जरी आठवलं तर आपण सगळ्यात आधी काय करतो, सगळ्यात आधी आपण आपल्या देवाचं नाव, आपल्या स्वामींचं नाव घेतो. आणि स्वामींचं नाव घेतल्याशिवाय आपलं कुठल्याही कामाला सुरुवात आपण करत नाही किंवा कुठल्याही चांगली बातमी असू दे किंवा कुठलीही गोष्ट असू दे, आपण स्वामींना स्मरण करतोच करतो. पण त्याचबरोबर बघा, मला असं म्हणायचं आहे की जर का तुम्हाला स्वामींचं स्मरण करायचं आहे, स्वामींचं नामस्मरण करायचं आहे आणि त्याचबरोबर तुम्हाला जर का चांगल्या चांगल्या गोष्टी अशा तुमच्या आयुष्यात घडवायच्या आहे, तर त्यासाठी तुम्हाला फक्त आणि फक्त पोथ्या, पुराण किंवा आरत्या करूनच त्या गोष्टी तुम्हाला जमणार नाही. किंवा तुम्ही जर का असं म्हणताय की मी गुरुचरित्राचं पारायण करते, मी नवनाथाचं पारायण करते, मी सप्तशती पाठ करते, मी एवढे गुरुवार करते, मी एवढे शुक्रवार करते आणि तरी सुद्धा कसं काही माझ्या आयुष्यात बदल घडत नाही किंवा तरी सुद्धा का माझ्या आयुष्यात काही गोष्ट घडत नाही, तर बघा ह्या मागे काही गोष्टी असतात, काहीतरी अशा गोष्टी असतात ज्यानुसार तुम्हाला हे जाणून घ्यायचं आहे की आपण एवढं सगळं करून सुद्धा आपल्या जीवनात का गोष्टी घडत नाहीये चांगल्या, का त्यामध्ये म्हणजे कुठे का आपलं काहीतरी कमी पडतंय का. तर अशा वेळेस मला तुम्हाला एवढंच सांगायचंय की ज्या वेळेस आपण असा विचार करतो की मी एवढं पोथ्या वाचते, मी एवढ्या पुराणं वाचते, मी एवढं सगळं करते, मी रोज आरती करते, मी रोज 3 अध्याय वाचते, मी रोज 11 माळी जप करते, मी सगळं करते, पण तरी सुद्धा माझ्या आयुष्यात बदल घडत नाही, काही होत नाही, तर तुम्ही आहे ना कुठली गोष्ट करताय हे मोजू नका. सर्वात महत्वाचं, तुम्ही जे काही करताय ते तुम्ही मनोभावाने करताय की तुम्हाला कोणी सांगितलंय म्हणून तुम्ही करताय किंवा कोणी करताय म्हणून तुम्ही करताय, ह्याबद्दलचा जो विचार असेल तर तुमच्या आयुष्यात तुम्ही कितीही पोथ्या पुराण 50 वेळा जरी वाचल्या ना तरी त्यातनं काहीही तुम्हाला फायदा होणार नाहीये. कारण कसं आहे, ती करते म्हणून मी करते किंवा ती असं करते म्हणून मी करते किंवा मला करायचंय किंवा लोक करतात म्हणून मी करून बघते, असं नाहीये. कसं आहे, तुमच्या मनापासून ती गोष्ट घडली पाहिजे, तुमच्या मनापासून ती गोष्ट झाली पाहिजे, तरच त्यामध्ये बदल घडतात, तरच त्यामध्ये फरक जाणवतो. आणि त्याबरोबर तुमच्या आयुष्यात ज्या गोष्टी असतात, घडतात, तुम्हाला यश प्राप्ती हवी असेल, तुम्हाला कौटुंबिक असं सुख हवं असेल, तुमच्या मुलाबाळांमध्ये तुम्हाला काही असं वाटत असेल की मुलं माझे छान वाढावे, सगळ्या गोष्टी नीट असाव्या, माझं घर नीट असावं, धनधान्याने भरलेलं असावं, सुख संपत्ती सुख समृद्धी घरात असावी, या सगळ्या गोष्टी जर का तुम्हाला हव्या असतील तर तुम्हाला खूप बारीक गोष्टी करायला लागतात. बघा, खूप बारीक, हिचं बघून तिचं बघून, ह्यानी केलं त्यानी केलं म्हणून तुम्हाला करायची गरज नाहीये. फक्त एकमेकांचं बघून न करता तुम्हाला मला एवढंच सांगायचं की तुमच्या मनापासून तुम्हाला काय वाटतंय, तुम्हाला वाटतंय का की मी स्वामींची सेवा करावी? भले तुम्ही रोज स्वामींना अंघोळ घालून तुम्ही त्यांना गंध लावलं किंवा तुम्ही त्यांना व्यवस्थित पंचोपचारी त्यांची पूजा केली, भलेही तुम्ही एक माळ जप नाही केला, भलेही तुम्ही 3 अध्याय नाही वाचले, पण जेव्हा तुम्ही सेवा करताय, जेव्हा तुम्ही देवपूजा करताय, जेव्हा तुम्ही त्यांच्या साठी जे 5 मिनिटं दिवसातले 10 मिनिटं जे काढतायत ते तुमच्या मनापासून आहेत का? ते तुम्ही मनापासून करतायत का? का तुम्हाला काम आहे म्हणून करताय तुम्ही? ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत. कारण बघा, आपण कुठलीही जी सेवा करतो त्या सेवांमागे तुमची श्रद्धा, तुमची भावना ह्या खूप महत्वाच्या आहेत. कितीही आपण जर का खूप असं मनापासून गोष्टी केल्या की नाही मला एवढ्या सेवा आहेत, मला एवढ्या सेवा माहिती आहेत म्हणून मी एवढ्या सेवा करून बघते, मग ह्यातनं काहीतरी बदल घडेल. त्या सेवा ज्या असतात ना, त्या महत्वाच्या ज्या सेवा सुद्धा असतात ना, त्या जर का तुम्ही मनापासून केल्या आणि या पॉझिटिव्हिटीने केल्या की नाही ह्या केल्याने माझ्या घरात बदल होणार आहे आणि ते करताना मला ह्या करायच्या आहेत म्हणून मी करतेय किंवा मला हे आजचा दिवस आहे, आजच्या दिवसातच ही सेवा झाली पाहिजे म्हणूनच करायचंय म्हणून नाही. कारण कसं असतं, कुठल्या तरी भावने त्याच्यामध्ये कुठल्या तरी भावना, कुठल्या तरी श्रद्धाचा एक पार्ट असतो आणि त्यामुळे तुमच्या घरात त्या गोष्टी असतात. बरं, तुम्ही सेवा करताय आणि एकीकडे हिला काय होतंय, तिला काय होतंय, ह्याचं काय चाललंय, त्याचं काय चाललंय, घरात काय होतंय, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जर का तुमचं लक्ष असेल तर सेवाचा काही उपयोग नाही, त्या सेवाचा काही एक उपयोग नाहीये. त्यामुळे तुम्ही कुठलीही सेवा करू नका, तुम्ही कुठल्याही पोथ्या पुराणं वाचू नका, पण तुम्हाला जर का तुमच्या आयुष्यात यश, सुख, संपत्ती, प्राप्ती, सगळ्या गोष्टी, धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती सर्व हवं असेल तर तुमच्या मनात श्रद्धा, भावना, कुठलीही सेवा, छोटी छोटी सेवा, घरातला दिवा लावताना मन सगळं त्या दिवा लावण्याच्या ह्याच्यात असू द्या, मन सगळं तुम्ही आरती करताय त्यात असू द्या, तुमचं मन जर का चल विचल झालं तर तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या कुठल्याही सेवा असू दे, कुठल्याही गोष्टी असू द्या, त्यामधनं तुम्हाला सांगते, त्यामधनं तुम्हाला काहीही फीडबॅक आपण म्हणतो ना जे, तुम्हाला तो मिळणार नाही. कारण तुम्ही फक्त करायचं म्हणून करताय का भावनेने करताय किंवा श्रद्धेने करताय. आणि आता तुम्ही संध्याकाळी किंवा सकाळी पूजा केली आणि दुपारी मैत्रिणीबरोबर गप्पा मारून अरे बघा तिने काय केलं, ह्यानी काय केलं, तो असं वागतोय, तिने तसं वागतोय, या सगळ्या गोष्टी जर केल्या तर त्या पूजेचा किंवा त्या सेवेचा काही एक उपयोग नाहीये. त्यामुळे बघा, मला एवढंच या व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगायचंय की आपण ज्या कोणत्या सेवा करतो, ज्या कुठल्या पूजा करतो, आरत्या करतो, पुराण वाचतो, पोथ्या वाचतो किंवा एखादं पारायण करतो, त्यावेळेस आपली भक्ती भावना ही इम्पॉर्टंट आहे, ही खूप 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 महत्वाची आहे. कारण भक्ती भावना आणि श्रद्धा जर का आपल्यात नसेल आणि आपल्याला फक्त ते संपवायचंय, करायचंय म्हणून तुम्ही करत असाल किंवा हिणी केलंय म्हणून तुम्ही करताय, मैत्रिणीने केलंय म्हणून तुम्ही करताय आणि त्या हिशोबाने तुम्ही जर का करत असाल तर ते अजिबात नाही. मी माझं स्वतःचं सांगते, मला कधी कधी जमतं, कधी कधी नाही जमत. मी असं काही ठरवलेलं नाही की नाही मला आज रोज 11 माळी जपच करायचा, 11 वेळा तारक मंत्रच म्हणायचा आहे, माझे आज 3 अध्याय झालेच पाहिजे. माझे नाही होत, मी स्वतःहून सांगते, माझे नाही होत. मी कधी कधी अक्षरशः मी तुम्हाला सांगते, माझे 3 अध्याय होतात, दुसऱ्या दिवशी होतात, तिसऱ्या चौथ्या दिवशी पाचव्या दिवशी होत नाही. मग त्यानंतर जेव्हा मला त्याच्यातनं मला असं म्हणायचंय की मला ते पूर्ण करायचंय म्हणून नाही करायचंय, पण हा 3 दिवसाचा खाडा माझा झाल्यावर मी परत एकतर ते पूर्ण करून परत नव्याने सुरुवात करते, अथवा मी आत्ता जस्ट एक उपाय त्याच्यावर काढला आहे की आपल्या युट्यूबवर बघा, युट्यूबवर सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत, सगळ्या गोष्टी. जसं मी हा व्हिडिओ तुम्हाला सांगते तसेच आपल्याला सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. तर मी काय करते, आपण जेवढं वाचतो ना, जेवढं वाचतो त्या वाचण्यापेक्षा आपल्या कानात म्हणजे श्रवण करणं सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. तुम्हाला असं जाणवत असेल की जेव्हा आपल्या घरात आपण मंत्र लावतो किंवा आपल्या घरात आपण स्वामींचा तारक मंत्र लावतो किंवा जप लावतो तेव्हा आपल्याला किती प्रसन्न वाटतं. तर तशाच हिशोबाने मी काय करते, मी सारामृत किंवा आपल्या स्वामी चरित्र सारामृत म्हणा, श्री सुक्त, पुरुष सुक्त, प्रार्थना, ज्या काही गोष्टी असेल त्या गोष्टी मी युट्यूबला एक प्लेलिस्ट बनवून ठेवली आहे आणि त्यानुसार मी ते लावते. माझे काम करताना, माझं जॉबचं काम असू दे, माझं स्वतःचं घरचं काम असू दे, काही असू दे, मी ते लावून कामं करते. म्हणजे जेव्हा मी ते काम करते माझ्या तोंडातनं नामस्मरण चालू राहतं आणि नामस्मरण चालू राहतंय, मग त्यामुळे मला असे वाईट विचार येत नाही की ती काय करत असेल, तो काय करत असेल, ह्यानी असंच केलं, त्यानी तसंच केलं. कोणाचीही धुणी धुवत बसायची आपल्याला गरज नाहीये. आपल्या घरातल्या ज्या गोष्टी आहेत, आपलं घर, आपलं संसार, आपले मुलं, आपल्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या सोडू नका. त्या धरून तुम्हाला नामस्मरणाबरोबर त्या सगळ्या गोष्टी केल्या ना तरी तुमचा पाठ झाला, तुमच्या जपमाळ झाली, तुमच्या सगळ्या गोष्टी झाल्या. तुम्हाला सांगते, 20 ते 22 मिनिटाचा तारक मंत्राचा व्हिडिओ लावून ठेवा आणि काम करता करता ते म्हणा, झाले तुमच्या 11 वेळा तारक मंत्र. 20 ते 22 मिनिटाचा तारक मंत्राचा व्हिडिओ लावा, आपल्या जपमाळेचा व्हिडिओ लावा.
अगदी 20 ते 22 मिनिटात तुमचं कामही होईल, काम पण व्यवस्थित होईल आणि तोंडातनं नामस्मरण सुद्धा तुमचं 11 माळी जप आरामात होऊन जाईल. त्याच नंतर सारामृत नाही ना वाचतायत, अगदी काही प्रॉब्लेम नाही. सारामृत तुम्ही लावून घ्या, युट्यूबला लावून द्या, कानाने श्रवण करा. पाठ झाला असेल तर बरोबर तुम्ही त्याच्याबरोबर बोलायला सुद्धा लागणार, त्यामुळे त्यानुसार सुद्धा तुमची गोष्ट होऊ शकते. त्याचबरोबर श्री सुक्त, पुरुष सुक्त, प्रार्थना, ज्या काही गोष्टी तुम्ही म्हणता रोजच्या ह्याच्यात, या सगळ्या गोष्टी तुम्ही करा. आणि तुमचं सगळं आवरलं, सगळं झालं की स्वामींची जेव्हा तुम्ही सेवा करता, सेवा म्हणजे जेव्हा तुम्ही देवपूजा करता, सगळ्या गोष्टी करता, फक्त एक आरती करा. जेव्हा आरती तुम्ही करताय, आरती केली तरी शक्य आहे, काही प्रॉब्लेम नाहीये. ती नाही केली तरी काही नाही, पण शक्यतो असं मला वाटतं की दिवसातनं सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा स्वामींची आरती झालीच पाहिजे. सकाळी जरी दोनदा नाही झाली पण एकदा तरी तुम्ही नक्कीच करा. कळकळीने विनंती आहे, नक्कीच करा. मी स्वतः काही दिवसांपूर्वी करत नव्हते, पण आता करायला लागली आहे रोज सकाळ संध्याकाळ. आणि तुम्हाला सांगते, मला आरती करताना इतकं प्रसन्न वाटतं. घरात स्वामींची आरती झाल्यावर मला इतकी पॉझिटिव्हिटी जाणवते, मला घरात इतकं प्रसन्न वाटतं, असं मला खरंच वाटतं की स्वामी आजूबाजूलाच आहेत, ते आपल्याकडे लक्ष देत आहेत. तर अशा पद्धतीने माझा हा जो आजचा व्हिडिओ होता की कुठलीही सेवा करताना, कुठलीही पोथ्या पुराण किंवा कुठलंही पारायण करताना आपली भक्ती, भावना आणि श्रद्धा ही खरंच महत्वाची आहे. फक्त दुसरे करताय किंवा मी करते किंवा तो करतोय किंवा हा करतोय म्हणून आपल्याला करायची गरज नाहीये. कारण आपलं मन किती म्हणजे आपण म्हणतो ना स्थिर आहे, त्या गोष्टी महत्वाच्या. त्यामुळे आजचा व्हिडिओ एवढाच मी इथेच संपवते. तोपर्यंत अशीच काळजी घ्या. आपले आपले जे छान छानसे व्हिडिओ आहे, परत पुढचे माहितीचे व्हिडिओज आहेत ते बघा. आणि त्याचबरोबर अजून काही तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मला कमेंट्समध्ये सांगू शकता. बाकी काही नसेल सांगायचं तर श्री स्वामी समर्थ लिहिल्याशिवाय जाऊ नका, कारण श्री स्वामी समर्थ लिहिलं की जप होतो, हे गोष्ट महत्वाची आहे. त्यामुळे चला आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. परत भेटूया अजून एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओज बघत राहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.